दिंडोरी शिक्षक संघातर्फे सामान्य ज्ञान स्पर्धा महिला दिन उत्साहात. दिंडोरी तालुका प्राथमिक शिक्षक संघातर्फे महिला दिनाचे औचित्य साधून ज्ञान समृद्धी अभ्यासमाला सामान्य ज्ञान स्पर्धा तसेच जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम अवनखेड येथे उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अवनखेडचे सरपंच नरेंद्र जाधव, पत्रकार संदीप गुंजाळ, बापूसाहेब चव्हाण, शिक्षक संघाच्या महिला आघाडी जिल्हाध्यक्ष संगीता पवार व शिक्षक संघाचे पदाधिकारी उपस्थित होते. तालुका अध्यक्ष सचिन वडजे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले.
उत्सवानिमित्त ज्ञानसमृद्धी GK अभ्यासमाला सामान्य ज्ञान स्पर्धेची अंतिम स्पर्धा आज आपण या ठिकाणी अवनखेड सभागृहात आयोजित करण्यात आलेली होती. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ शाखा दिंडोरीतर्फे आपण या चाचणीचं आयोजन केलेलं होतं. आपण पाहतो की दैनंदिन अध्ययन अध्यापनासोबत विद्यार्थ्यांचं सामान्य ज्ञान वाढणं देखील अपेक्षित आहे. मग त्याच्यासाठी आपण आज उपक्रम घेतलेला होता की आपण दररोज विद्यार्थ्यांना 5 प्रश्न पाठवत होतो आणि त्याची जी स्लाईड आहे एकूण 61 स्लाईडवरती आपण ही परीक्षा घेतली. सर्वप्रथम आपण पहिली परीक्षा घेतली आणि त्यातून जे 100 विद्यार्थी पात्र झाले त्या 100 विद्यार्थ्यांची आपण या ठिकाणी परीक्षा घेतली आणि त्यातून आपण 1 ते 40 विद्यार्थ्यांना बक्षीस वाटप केलेलं आहे. पहिल्या 5 क्रमांकांना मेडल आणि ट्रॉफी प्रमाणपत्र दिलेले आहे आणि पहिल्या 40 विद्यार्थ्यांना आपण मेडल आणि प्रमाणपत्र दिलेले आहे. सहभागी सर्व विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र दिलेले आहे. या चाचणीचा आणि कार्यक्रमाचा उद्देश हा आहे की विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये सहज आणि सोप्या पद्धतीने सामोरं जाता यावं आणि स्पर्धा परीक्षेची त्यांना ओळख व्हावी, स्पर्धा परीक्षेची वातावरण निर्मिती कशी असते ती त्यांच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाल्यानंतर कसा सोडवायचा असतो ते त्यांना समजावं यासाठी या चाचणीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आणि यासाठी प्राथमिक शिक्षक संघाने जी मेहनत घेतली, आयोजकांनी या ठिकाणी मेहनत घेतली आणि अवनखेड चे सरपंच आदरणीय नरेंद्र जाधव सर यांनी देखील मदत केली, त्याबद्दल सर्वांचं आभार, धन्यवाद.
नमस्कार, मी मनीषा गायकवाड, जिल्हा परिषद शाळा जानोरी येथे आहे. आज प्राथमिक शिक्षक संघ आयोजित जी ज्ञान चाचणी घेतली आणि महिला दिनाचं औचित्य साधून प्राथमिक शिक्षक संघाने शिवजयंती उत्सवानिमित्त जी सामान्य ज्ञान चाचणी घेतलेली होती, त्याच्यातील निवडक असे जे विजयी 100 स्पर्धक होते त्यांची आज पुन्हा चाचणी घेण्यात आली. त्या चाचणीतून मुलांना इथे विजयी होण्यापेक्षा त्यांना चाचणीला सामोरं जाणं याचा अनुभव त्यांना मिळाला. विद्यार्थ्यांनी अतिशय छान असं मनोगत पण व्यक्त केलं आणि त्यांना प्रत्यक्ष असं ऑनलाईन टेस्ट कशी द्यायची याचा अनुभव त्यांना मिळाला. यातलं जे विजयी असे 5 स्पर्धक आणि 40 स्पर्धक यांना जे विजयी झाले त्यांना मेडल आणि ट्रॉफी देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. धन्यवाद. तसेच जागतिक महिला दिनाचा औचित्य साधून हा कार्यक्रम ठेवण्यात आला. त्याच्याबद्दल अगोदर मी सर्व महिलांना, माझ्या विद्यार्थिनींना, माता भगिनींना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आज हे जे चूल आणि मूल हे सोडून स्त्रीने जी उंच अशी भरारी मारलेली आहे त्याचंच प्रतीक म्हणून आजच्या ह्या स्पर्धेमध्ये मुलांपेक्षा मुलींची संख्या जास्त होती आणि विजयी झालेले पण सर्व ह्या विद्यार्थिनीच होत्या. त्या पुन्हा एकदा माझ्या वतीने पूर्ण महिला वर्गाला महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
मी इयत्ता चौथीमध्ये शिकते. जागतिक महिला दिनाच्या सर्वांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जगातल्या सर्व स्त्री शक्तीला मी नमन करते. जिव्हाळ्याने पाहिले तर बहिणीची माया लहानग्या बाळाला आईची छाया देते. जिच्याशी जे पण कोणी नडते त्याला ती वाघिणीसारखी फाडते. वार नाही तलवार आहे, तिथं समशेरीची धार आहे, तिथं समशेरीची धार आहे. स्त्री म्हणजे अबला नाही, ती तर धगमगता अंगार आहे, धगमगता अंगार आहे. सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे माझे प्रिय गुरुजन आणि चांदण्याप्रमाणे चमचम करणाऱ्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सर्वप्रथम आपणा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. खरं तर आज 8 मार्च सकाळपासून अगदी शुभेच्छांचा वर्षाव होता. जणू असं वाटायला लागलंय माझा जन्म आजच झाला होता की काय, म्हणजे माझा वाढदिवस आज की काय, की येऊन सर्वजण म्हणताय महिला दिनाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. मग कुठेतरी प्रश्न पडला, आजच का इतका शुभेच्छांचा वर्षाव होतो, आजच का आमच्याबद्दल इतकं प्रेम व्यक्त केले जाते? हा 8 मार्च नेमका आहे तरी काय? हा 8 मार्चच का जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो? का फक्त एकच दिवस महिलांच्या स्वातंत्र्यासाठी किंवा कर्तृत्वासाठी गुणगान करण्यासाठी असावं का? किती खंताची बाब आहे ना की वर्षातील 365 दिवसापैकी फक्त एकच दिवस महिलांच्या स्वातंत्र्यासाठी किंवा कर्तृत्वासाठी गुणगान करण्यासाठी असतो. महिलांच्या दररोजच्या धाकधुकीच्या जीवनातून फक्त एकच दिवस मुक्ततेसाठी देत असतो. खरंच मुक्ततेसाठी देतो का? अगदी महिला दिन मला वाटतंय जसं बैलपोळ्याच्या सणासारखं झालंय की काय. जसं शेतकरी बैलपोळ्याच्या दिवशी बैलाला अंघोळ घालतो, त्याला स्वच्छ धुतो, त्याच्यावर त्याला खाऊ पिऊ घालतो, त्याच्यावरती झूल पांगवतो, त्याला अगदी वाजत गाजत साऱ्या गावातून मिरवतो आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याचा कसलाही विचार न करता त्याला अगदी घाण्याला जुंपतो आणि त्याच्याकडून राब राब राबून घेतो. कधी लगेच बैलपोळ्याच्या दुसऱ्या दिवशी. तसंच काहीचं स्त्रियांचं झालं, अगदी बैल पोळ्याच्या बैलासारखं फक्त एकच दिवस कौतुक करायचं आणि दुसऱ्या दिवसापासून पुन्हा मात्र तिच्याकडून कामे करून घ्यायची. असंच प्रत्येक स्त्रीचं आयुष्य का? खरं तर कर्तृत्ववान स्त्रियांचं आयुष्य इतकं छोटं नाही हो. असं म्हटलं जातं की पुरुषांचा पगार विचारू नये आणि स्त्रियांचं आयुष्य वय विचारू नये. कारण प्रत्येक स्त्री ही स्वतःसाठी जगत नाही, ती जगते दुसऱ्यांसाठी, ती जगते समाजासाठी, ती जगते घरच्यांसाठी, ती जगते बाळासाठी, ती जगते आपल्या घरातल्या एक ना एक व्यक्तीसाठी. ती अगदी स्वतः स्वतः सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत तिच्या हाताला घड असतो. अष्टभुजा म्हणणारा अष्टभुजा म्हणून आम्ही देवीची पूजा करतो, पण अष्टभुजा आपल्या घरातच आहे, पण आपण त्या लक्ष्मीची पूजा मात्र करत नाही. लक्ष्मीची पूजा मात्र करत नाही. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मातीची लक्ष्मीची मूर्ती घेऊन येतो आणि तिची पूजा करतो आणि दुसरीकडे त्याच लक्ष्मीला शिव्या घालतो, त्याच लक्ष्मीला उणं बोलतो आणि अवहेलना करतो. खरंच आम्ही या कोणत्या समाजात जगतोय? खरं तर या 21व्या शतकामध्ये महिला सबल्या झाल्याय का, हा प्रश्न सुद्धा कधी कधी पडायला लागतो. सरकार महिला सबलीकरणाचं काम करतं. महिला सबलीकरणासाठी अनेक कार्यक्रम योजले जातात. स्त्री भ्रूण हत्या म्हणून कार्यक्रम आयोजित केले जातात. स्त्री भ्रूण हत्या रोखली जाते आणि दुसरीकडे त्याच महिलांवरती अत्याचार घडून आणले जातात आणि दुसरीकडे त्याच महिलांवरती अत्याचार घडून आणले जातात. अगदी छोट्या छोट्या बाळापासून तर म्हाताऱ्यातल्या म्हाताऱ्या आजीबाईपर्यंत अत्याचारांना स्त्रियांना सामोरे जावं लागतं. मग कुठून आम्ही म्हणतो महिला सुरक्षित आहे? महिलांना हक्क मिळाले? कदाचित मिळालेही असते, कदाचित कदाचित त्यांना त्यांचं स्वातंत्र्य मिळाले असेल, पण या कायद्याने. आणि घराच्या बाहेर त्यांना हक्क मिळाले, घराच्या बाहेर त्यांना स्वातंत्र्य मिळाले, पण खरंच घरामध्ये स्त्रियांना हक्क मिळाले का? घरामध्ये स्त्रियांना स्वातंत्र्य मिळाले का? या पुरुषप्रधान संस्कृतीने आजही स्त्रियांना घरामध्ये उंच आवाज करून बोलायचं स्वातंत्र्य दिले नाही, स्वातंत्र्य दिले नाही. शेवटी स्त्री स्त्री शक्तीबद्दल एवढंच म्हणू इच्छिते. आदिशक्ती तू प्रभूची भक्ती तू, आदिशक्ती तू प्रभूची भक्ती तू, झाशीची राणी तू मावळ्यांची भवानी तू, झाशीची राणी तू मावळ्यांची भवानी तू, आजच्या युगाची प्रगती तू, आजच्या युगाची प्रगती तू. जागतिक महिला दिनाचा विजय असो, जागतिक महिला दिनाचा विजय असो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
MG News, Gorakh Jadhav, Dindori. निसर्गाच्या सानिध्यात शाही विवाह सोहळा. तुमच्या स्वप्नातील लग्न आता तुमच्या बजेटमध्ये. माऊली मंगल कार्यालय. लग्नाची तयारी आम्ही करू, आठवणी तुम्ही जपा. बजेटची चिंता सोडा, शाही अनुभव घ्या. संपर्क करा व्ही. व्ही. करंदीकर, अध्यक्ष, निर्धार सेवा संघ, मोबाईल नंबर 9699312840 तसेच 9850892892 तसेच 7020748596. आमचा पत्ता: पिंपरी सदो, पोस्ट भावली खुर्द, तालुका इगतपुरी, 422403. तुमच्यासाठी खास दिवसासाठी खास सेवा.